नितीन मधुकर देसाई, बाळा नारकर, केशव कोंडीबा सकपा, चंद्रकांत भगवान सावंत, अनिल अनंत झोरे, नारायण मंगेश शिरसाट, निलेश अंकुश मुनगेकर, हर्ष अश- अशफाक खान, सुरेश परे, करण सुमित बेटकर गाडी तयार ठेवायच्या आहेत.
या सर्व स्पर्धकांनी
हे झाला ना डार्क हडापला बघा.
हो हो
कोणी मैदानात उभं राहायचं नाहीये, कोणी मैदानात उभं राहायचं नाहीये.
बघा नाही भाऊ, बाब्या इकडं, बाब्या इकडं.
ट्रॅकवरचे मागे व्हा. गाडी सुटली, मागे व्हा.
गाडी एकशे वीसच्या स्पीडने गेलेली आहे, जोरदार.
ए दादा, हा कोणाचा? हा कोणाचा? नवीन घेतलं होतं घ्यायची बैल अर्जुन. हे चिक्याच्या मागेच ना दट्ट. अरे होय चिक्या, अरे होय.
पुढील स्पर्धकांनी लवकर लवकर आपली गाडी घेऊन तयार राहायचं. पुढील त्यानंतर पुढील नंबर
वाश्या वाश्या की खालून माराय.
या ठिकाणी विनंती, यांना पण विनंती आहे, बैल रिंगणातून फिरत असताना कोणी मध्ये कोणती वस्तू फेकायची नाही आहे. बैलास कोणती इजा झाली तर त्या माणसास पकडून पोलीस प्रशासनाकडे देण्यात येईल, याची सर्वांनी दक्षता नोंद घ्यायची आहे.
चल येस, बंद केलं.
आपल्याकडे सर्व प्रकारे कॅमेऱ्याने नजर ठेवण्यात आली असेल तर त्याला पकडून पोलीस प्रशासनाकडे देण्यात यावे. आपल्याकडे आलेल्या मुक्या प्राण्यांना, जनावरांना कोणती इजा होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यायची.
रत्नागिरी तुझ्या अंड्यावर जरा मारा. हळू जा, घे. त्या देणार नाही करणार त्याची. दुखल्यावर करूया, दुखल्यावर तिथं करूया. तिथं परत म्हणते दुसरा लिंबू कसा तरी आणला आणि.
<laughs>
हो.
मामा कुठली हो पहिलं? कुडाळ. नाव काय बैलांची? मामा विचार करतायत. हा मोरा. आणि त्याचं फतेही. सुंदर काय?
चिंटू चिंटू
फोन लाव, फोन लाव त्याला. फोन माझ्याकडे आहे.
त्याचा
नाही माझा, तर तुझा.
तुझ्या मोबाईलवर लाव ना.
बंड्या.
तो बघ लक्षा वाचला.
हं? कुठे? हम्म. हम्म. <laughs> हा
माहित नाही, माहित नाही काय लिंबू
हम्म. बघितला हा लिंबू मिळाला.
हा हा लिंबू आणि तो रेशमीला बांधलाय डायरेक्ट.
हम्म?
फाटलाय रे ना. पळायचे वाटते.
सेम हरण्यासारखं आहे ना, हरण्यासारखं आहे.
टाप काय अजून तसंच ठेवलं त्यांना टाप काढायचं ना. का रे टाप.